आपण पाहताय प्रहार TV, सत्यमेव व्रतम.
महाराष्ट्रामध्ये महायुतीची सत्ता आहे. महायुतीची सत्ता असली तरीही भारतीय जनता पक्ष यांचे मुख्यमंत्री तथा गृहमंत्री हे देवेंद्र फडणवीस आहेत. पोलीस खाते हे गृहमंत्री यांच्याकडे असते, म्हणजेच पोलिसांचं नियंत्रण हे भाजपच्या देवेंद्र फडणवीस यांच्याकडे आहे. असे असतानाही हिंगोलीत भाजपवर मोठी नामुष्की आली आहे. हिंगोलीमध्ये चालणाऱ्या अवैध धंद्यांविरोधात भारतीय जनता पक्षानं जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिलं आहे. हिंगोलीमध्ये चालणाऱ्या गुटखा, मटका, अवैध वाळू उपसा यांच्यावर कारवाई करून गुंडांचा बंदोबस्त करण्याची मागणी निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. यावेळी भारतीय जनता पक्षाचे हिंगोली विधानसभेचे आमदार तानाजी मुटकुळे यांचे सुपुत्र तथा भारतीय जनता युवा मोर्चाचे जिल्हाध्यक्ष शिवाजी मुटकुळे हे प्रकर्षानं उपस्थित होते. याशिवाय माजी नगराध्यक्ष बाबाराव बांगर व इतर पदाधिकारी मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित होते. विशेष बाब अशी आहे की भारतीय जनता पक्षाचे गृहमंत्री असताना भाजपच्या पदाधिकारी व भाजपच्या आमदार पुत्रांना प्रशासनाला अवैध धंद्यांविरोधात निवेदन द्यावं लागतं, हे आश्चर्याची बाब म्हणावी लागेल. मग गृहमंत्री यांचं नियंत्रण हिंगोली पोलिसांवर नाही का? किंवा भाजपचे आमदार व भाजपच्या इतर पदाधिकाऱ्यांना हिंगोली पोलीस किंमत देत नाहीत का? किंवा त्यांचं ऐकत नाहीत का? भाजपचे सरकार स्वच्छ निर्मळ असतानाही हिंगोलीमध्ये अवैध धंदे सुरू आहेत का? हे निवेदन दिलं म्हणजे याचा अर्थ हिंगोली जिल्ह्यामध्ये अवैध धंदे सर्रासपणे सुरू आहेत असे अनेक प्रश्न निर्माण होते. विरोधी पक्षातील एखाद्या पक्षानं जर अवैध धंद्यांविरोधात निवेदन दिलं किंवा इतर पक्षांना निवेदन दिलं तर ते एखाद्या वेळेस समजू शकतो, पण ज्या पक्षाचे गृहमंत्री आहेत त्या पक्षाचे गृहमंत्री त्या पक्षातील पदाधिकाऱ्यांना जर अवैध धंद्यांविरोधात निवेदन द्यावं लागत असेल तर यापेक्षा मोठी नामुष्की काय असेल? सत्तेतील पक्षांना जर अवैध धंद्यांविरोधात निवेदन द्यावं लागत असेल तर सामान्य जनतेचं काय हाल होत असेल हे यावरून लक्षात येत आहे. भाजपवर ही वेळ येणं हे दुर्दैवीच म्हणावी लागेल. बाकी ये पब्लिक है, ये सब जानती है.
माननीय जिल्हाधिकारी महोदय यांना भारतीय जनता पार्टीच्या वतीनं आम्ही या ठिकाणी निवेदन दिलेलं आहे, ज्यामध्ये मटका असेल, वाळू असेल, गुटखा असेल, असे अनेक नंबर 2चे धंदे आज आपल्या शहरामध्ये चालू आहेत. खरं तर हे शहर अतिशय शांतिप्रिय असलेलं आमचं शहर आणि या शहराला या अवैध धंद्यामुळं कुठेतरी गालबोट लागत आहे. म्हणून या ठिकाणी आम्ही कलेक्टर महोदय असतील, SP साहेब असतील यांना या ठिकाणी निवेदन दिलं आणि येत्या 7 ते 8 दिवसामध्ये हे अवैध धंदे जर बंद नाही झाले तर या धंद्याच्या विरोधात भारतीय जनता पार्टी जिल्ह्याच्या वतीनं मोठा आम्ही लढा उभा करू आणि आम्हाला खात्री आहे निश्चितच कलेक्टर साहेब, SP साहेब या धंद्याला आळा घालतील अशी त्यांच्याकडून आम्ही अपेक्षा व्यक्त करतो आणि या ठिकाणी आम्ही या धंद्याच्या विरोधात या ठिकाणी निदर्शनं व्यक्त करतो.
या हिंगोली शहरामध्ये जी नंबर 2ची कामं चालू आहेत, जे मग मटका असेल, गुटखा असेल, रेती असेल, अनेक व्यवसाय या हिंगोली शहरामध्ये अनेक दिवसापासून चालू आहेत. माननीय कलेक्टर साहेब यांना विनंती करण्यासाठी आम्ही सर्व भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते, आमचे नेते आदरणीय आमदार तानाजीराव मुटकुळे साहेबांच्या आदेशाने आम्ही हे निवेदन आज आदरणीय कलेक्टर साहेब यांना दिलंय. या शहरामध्ये, हिंगोली शहरामध्ये नेहमी हे शांततेचं शहर आहे आणि शांतता नेहमी नांदावी या अनुषंगाने आम्ही आज हे निवेदन दिलेलं आहे. कृपया आमची विनंती आहे, सन्माननीय शासनाला विनंती आहे की ही लवकरात लवकर ही धंदे, सर्व अवैध धंदे ही बंद झाली पाहिजेत. अनेक वेळा आम्ही निवेदनं दिली, उपोषणं केली, पण ही धंदे काही बंद होत नाहीत. पण आता ही अशी वेळ आलेली आहे. आज आम्ही साहेबांना बोललो, आमच्या परीनं बोललो, लवकरात लवकर ही धंदे बंद नाही झाली यापेक्षाही तीव्र आंदोलन आम्ही भारतीय जनता पार्टीच्या वतीनं या हिंगोली शहरामध्ये करणार.
बोलले.
बोला.